नमस्कार मैत्रिणींनो, घरची सोपी रेसिपीत आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वालची भाजी. ही अगदी सोपी आणि अगदी पटकन अशी बनणारी आणि चव तर बोलूच नका, इतकी छान चव असणारी ही भाजी आहे. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी मी या ठिकाणी वालच्या शेंगा घेतल्या आहेत, तुम्ही बघू शकत असाल. त्यानंतर मी त्यांना ह्या प्रकारे साफ करून घेत आहे. ह्या भाजीला अशा साफ करून घ्यायचं असतं, तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथे मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि हिरवी मिरची घेतली आहे. त्यासोबत मी या ठिकाणी हिरव्या मिरचीचे दोन प्रकार घेतलेले आहेत. जी बारीकवाली हिरवी मिरची आहे मी ती तिखटपणासाठी घेतलेली आहे आणि ही जाडवाली हिरवी मिरची आहे ही मी इल ही तिखट नसते पण हिच्याने टेस्ट इम्प्रूव्ह व्हायला मदत होते, त्यामुळे मी ही घातलेली आहे या ठिकाणी. ती ऑप्शनल आहे, तुम्ही घालू पण शकता, नाही पण घालू शकत. त्यानंतर मी ह्या प्रकारे कापून घेतलेले आहे, त्यांना छान चिरून घ्यायचे आहे. मी तिचे बारीक काप करत आहे जेणेकरून एखाद्या वेळेस ती बाईटमध्ये आली तरी ती तिखट नसते, पण तिच्याने टेस्ट इम्प्रूव्ह होते आणि भाजी आणखी टेस्टी लागते. ही बारीकवाली मिरची मी एवढी मीडियम साईजची कापून घेतली. त्यानंतर आता या ठिकाणी आपण वालच्या वालची भाजी जी आपण साफ केली होती ती या ठिकाणी आपण धुवून घेत आहे. तुम्ही बघू शकत आहात कशा प्रकारे आपण तिला धुतलेलं आहे. या ठिकाणी आपण कढई घेतली आहे, त्यात तेल घालून तेल छान गरम केलं आहे. त्यानंतर आपण त्यात मोहरी, मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. छान आता आपण बघा कसं तडतड तडतड आवाज येत आहे. छान तेल गरम दिल्यानंतरच हे घालायचं आहे आपण त्यात. यात आता मी जिरं घातलेलं आहे, चिरलेलं लसूण, छान फोडणी गरम करायची. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आता यात आपण हळद घातलेली आहे आणि वालची भाजी वालची भाजी आपण यात घातलेली आहे.
छान परतून घेऊयात. ही भाजी बनवायला अगदी सोपी आहे. हिला जास्त काही म्हणजे वेळ लागतच नाही हिला बनवण्यासाठी आणि चव अप्रतिम असते या भाजीची. म्हणजे घरातल्या छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांची आवडती होणारी अशी भाजी आहे. म्हणजे हिची टेस्ट कमालच असते असं आपण बोलू शकतो. आता या ठिकाणी मी चवीनुसार मीठ घातलेलं होतं, पण जर या ठिकाणी जर मीठ कमी वाटत असेल तर या ठिकाणी आपण मीठ वाढवू शकतो. त्यानंतर मी या ठिकाणी भाजीची टेस्ट वाढवण्यासाठी कोथिंबीर घातली होती. त्यानंतर आता आपण छान ताट सर्व करूया ताटात आणि ही भाजीचा आस्वाद घेऊया. तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा कशी वाटली तुम्हाला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.